जड वाहतूक संदर्भात पोलीस आयुक्तालय कार्यालयात पार पडलेल्या बैठकीत पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी महत्त्वपूर्ण सूचना दिल्या.
पोलीस आयुक्तालय कार्यालय येथील मीटिंग हॉलमध्ये सोलापूर शहरातील जड वाहतूक संदर्भात पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या अध्यक्षतेखाली बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीस जड वाहतूक असोसिएशनचे अध्यक्ष लक्ष्मण विटकर, पदाधिकारी, वाहन मालक, बिल्डर्स, कॉन्ट्रॅक्टर आदींची उपस्थिती होती. या बैठकीमध्ये पोलीस आयुक्तांनी महत्त्वपूर्ण सूचना केल्या. वाहन मालकांनी त्यांच्या वाहनावर चालक म्हणून हुशार आणि ज्याला जड वाहन चालवण्याचा पाच वर्षांचा अनुभव आहे अशा चालकाची नियुक्ती करण्यात यावी. शहरातील रस्त्यावर वाहनांचा वेग वीस किलोमीटरपेक्षा जास्त असू नये. प्रत्येक वाहनामध्ये डॅशबोर्ड कॅमेरा बसवण्यात यावा. प्रत्येक वाहन मालकानं आपल्या वाहनाच्या पाठीमागील दर्शनी भागात मोठ्या अक्षरात त्यांचा मोबाईल नंबर टाकावा, जेणेकरून चालक चुकीच्या पद्धतीने वाहन चालवत असल्यास मालकाशी संपर्क करता येईल. वाहन चालकांनी वेग मर्यादा ओलांडू नये. प्रत्येक वाहन चालकाची आणि मालकाच्या mobile number, driving licence, Aadhaar card याची प्रत वाहतूक शाखेकडे जमा करावी. विशेषतः चालक हा दारू पिऊन वाहन चालवणार नाही याबाबत मालकांनी खात्री करावी. वाहन चालक याच्याकडून एखादा अपघात घडल्यास वाहन मालकाचीही त्यामध्ये जबाबदारी निश्चित करण्यात येईल, अशा सूचना यावेळी करण्यात आल्या.